हाय गाईज, yavatmal couple या ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आहे होळी. होळीच्या तुम्हा सर्वांना आमच्या दोघांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक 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 शुभेच्छा.
चला तर मग आज प्रिवंशला होळीची शॉपिंग करण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये निघावं लागते. चलो चलो, आम्ही रस्त्याने आता मार्केटला.
चलो.
दुकानं लागलेली आहे. चला तर पाहू आपण. गर्दी खूप आहे होळीची, नाही का? दुकानं लागलेली आहे. या टोपी, चला एखादं दुकान नाव लागेल आपल्याला. हे रंगांचे पॅकेट, गाठी गाठी गाठी.
एक वर दोन वर, एक वर दोन वर.
एकवरच आहे. गाठ्यांचे दुकान, लंबे लंबे छान. हे गाठ्यांचे दुकान यांच्याकडे चांगलं वाटत आहे.
जाऊ दे.
नाही.
100 रुपये अलग, एक पाव होणार दादा.
दादा, गाठी 50 रुपये.
50 रुपये.
और ये वाली?
वो 40 रुपये.
ऑनलाईन पेमेंट होते का? आधा किलो में किती भेटते?
6
सहा येते म्हणते, सहा.
8.
दे मग हे एक काय. कमी नाही होत का काही दादा?
आधा किलो 90 रुपये लागत.
इथं बसून
सुंदर सुंदर कलर, गुलालचे कलर आहे.
बघ, एखादा छोटा मास दे ना पोळी. 80 रुपये. एक मास दे छोटा.
छान आहे नी?
किती किती अर्धा अर्धा पाव पाव अर्धा अर्धा किलो.
प्रिय, तुला आवडले का प्रिवांश? प्रिवांश, इकडे बघ मम्माकडे. ही आवडली का तुला गन? आवडली का तुला ही? घ्यायची ना? कलर आहे का? Water colour. Bhopal. चलो काय घ्या, पकड तुझी बाहेर घाल. घे पकड. आता काय राहिलं?
होळी.
होळी पेटवता वाटते, सुरू झालं. थोडी बाजारामधली दुकाने पा, छान छान दुकान लागली यार. तुला घे ना अशी टोपीची आणू एखादी. भाजीची तयारी करत आहे. वेळ झाला मार्केटमध्ये, आता थोडं फास्ट करावं लागेल पटापट. भाजी करून घेते. पूर्ण आधीच शिजवून ठेवलं होतं मी. नैवेद्यासाठी 2 पुरणाच्या पोळ्या करून घेते फास्टमध्ये. नैवेद्य लावून घरच्या देवाला. आणि
चालू वाटते स्वयंपाक.
उशीर झाला खूप मार्केटमध्ये. आता भाजी करते फास्टमध्ये. थोडं भजी काढले नैवेद्यापुरते. वडे करायचे राहिले, वडे करते थोड्या वेळाने. 5-10 2-3 वडे करते आणि पुरणाची पोळी करते, नैवेद्यापुरते करते थोडं थोडं. आणि नंतर मग पूजा करून आल्यानंतर बाकीचा स्वयंपाक करते मग उरलेला.
काय करताय पुरण?
पुरणाची पोळी नैवेद्यासाठी करते. हा, होली है होली है बाई, होली है बाई. फायनली आता आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आता आम्ही जातात होळी पूजनेसाठी. चला तर मग. येऊ चल. लई गरम पण नाही आहे कशाच तरी. बस गरम आहे.
छान बस व्यवस्थित.
नाही रे. नमस्कार.
अशा प्रकारे होळीची पूजा झालेली आहे. उद्या धुलिवंदन आहे. धुलिवंदनच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भेटूया आपण उद्या धुलिवंदनच्या ब्लॉगमध्ये. Good night, bye. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Good night, bye.